नवी मुंबईत महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीला दुग्धाभिषेक करून महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिंदे सरकारच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.